हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज दिवस आहे सोमवार. मुलं गेली आहेत जस्ट स्कूलला. आजपासून त्यांचे झाले आहे पेपर सुरू. आणि पियू तर थोडं बहुत अभ्यास करते, पण आईचं काही खरं नाही, तरी पण त्याचं झालं आहे बरं, म्हणजे त्याचं घेतलं मी रात्री आणि तो आता गेलेला आहे. आता पाहू तो काय पेपर सोडवतो. त्याचबरोबर आता वाजले आहे सकाळचे जस्ट आठ वाजत आहे. मिस्टर गेले आहेत मुलांना सोडायला आणि आता मी पेत आहे चाय. तर हे बघा, आता आपण चाय एन्जॉय करूया. आता मी पेत आहे चाय आणि सोबतच आता आवारसावर करते. पोरांसाठी भाजी आणि पोळी बनवून दिलेली, पोरं गेले स्कूलमध्ये. आता मला स्वयंपाकामध्ये म्हणजे भाजी पोळी जेव्हा मी मुलांना बनवते तेव्हा त्याचबरोबर आता आमच्या दोघांचाही टी म्हणजे दोघांनाही बनवून टाकते. मिस्टरांचा म्हणजे पोळ्याही बनवून टाकते आणि भाजी तर होऊनच जाते, म्हणजे एकाचमध्ये त्या दोघांच्या याच्यामध्ये आमच्या दोघांचं होऊन जाते. त्याच्यानंतर आता फक्त भात आणि वरण व्हायचं आहे. तर रात्रीच मी आज पालक डाळ केली होती रात्री काल, तर आज आता फक्त भात वाढायचा आहे बस. मग माझा स्वयंपाक झालेला. त्याच्यानंतर मला आता बरेचशी कामं आहे, म्हणजे आज मेथीची भाजी वगैरे आहे ती फोडायची आहे. एका फ्रेंडने आणून दिली, तर ती भाजी भाजी वगैरे म्हटलं की खूप तोडायला त्रास येते मला, तर भाजी तोडायची आहे. त्याच्यानंतर घरची कामे आहे, सगळंच आहे. तर आता मी करत आहे सुरुवात चायबरोबर. तर हे पिल्याशिवाय मला काही एनर्जी येणार नाही, पिलं की मग कामाला सुरुवात करते. तर तुम्हीसुद्धा या चाय प्यायला. तर चला मी तुम्हाला दाखवते किती वाजले आहेत. तर करेक्ट आठ होत आहेत आणि खिडकी याच्यासाठी लावून आहे बाहेर बघा, अजूनही आभाळ आभाळ आहे, कारण खिडकी याच्यासाठीच लावली आहे ही, कारण थंडी हवा खूप येते. बघा हा दारसुद्धा लावून आहे, कारण थंडी हवा इतकी येत आहे, खूप थंडी आहे इकडे. त्याच्यामुळे घर काही खरं नाही, घराचा आवरसावर बघा पूर्ण पसारा पडलेलाच आहे. त्याच्यानंतर चाय, हे बघा मेथीची भाजी म्हटलं मी, मेथीची भाजी ती जस्ट आणून आहे. आता ही तोडायची आहे मला, चेअरमुळे दिसत नसेल. बाकी पिऊ आंघोळ पाणी करून दिवा लावून जाते. बघा बघा मी तोडत आहे भाजी, इतकी भाजी आहे, भाजी चणे वाटाणे हेच काम. भाजी तोडून घेते, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी होऊन जाईल. मेथीची भाजी आहे.
स्वयंपाक आहे, भांडे आहे, सगळं पडून आहे. जवळपास दहा वाजत आहे आणि बस मी आता भाजीच तोडण्याची ध्यानी आहे. आधी भाजी तोडून घेते, मग अशी प्लास्टिकमध्ये ठेवून देते. भाजी तोडली, मग स्वयंपाक करते. म्हणजे स्वयंपाक म्हणजे काहीचा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये मी आज बनवली आहे शेंगाची भाजी, सोबत तिखट वरण आहे, रात्री बनवलेलं ते भरपूर आहे, तर आज सकाळी होऊन जाईल. आणि म्हणजे मी वरण दोन टाईमचं बनवते, रात्री बनवली तर रात्री आणि सकाळी होतं, आणि सकाळी बनवते सकाळी आणि रात्री होतं. त्याच्यानंतर भाज्या मात्र सकाळ संध्याकाळ वेगवेगळ्या बनतात. आमच्याकडे एकच भाजी डबल खाल्ल्या जात नाही, खात नाहीत, मी खाऊन घेते. हो, उरली तरच खाते, नाहीतर काही नाही. फक्त मात्र चिकन मटन असेल तर दोन टाईम खातात, बाकी भाजी नाही. हां, वरण खातात आणखी. तर आता वरण आहे. आता मी जस्ट आता शेंगाची भाजी बनवली आहे मुलांसाठी आणि आमच्यासाठी, तर ती होऊन जाईल. सोबत वरण. आता भात ठेवते, भाजी तोडून घेते. मिस्टर आपला व्यायाम करत आहे, मी माझे कामं करत आहे, मुलं स्कूलमध्ये आहे. भाजी तोडायला खूप कंटाळा येतो, कोणाकोणाला येतो तर नक्की सांगा, पण तोडावं लागतं कारण भाजी खायची आहे तर भाजी खायची आहे तर भाजी तोडावीच लागतात. ही भाजी कापून केली, मेथीची भाजी आहे, कापून केली तर कडू कडू लागतात, त्याच्यामुळे तोडून केली की छान लागतं त्या भाजीची चव. त्याच्यामुळे मी शक्यतो थोडासा वेळ झाला तर चालते कामाला, पण मी भाज्या तोडूनच करते. शेंगा भाज्या मी कधीच कापून करत नाही, कारण एक तर मी हाऊसवाईफ आहे, त्याच्यामुळे घरीच राहते दिवसभर, तर त्याच्यामुळे हे कामं फुरसतीचीच कामं करते. तर कोणी माझा व्हिडिओ पाहत असेल पहिल्यांदा तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. साईडनी सबस्क्राईबची बटन असते लाल कलर, याच्यामध्ये सबस्क्राईब करा, त्याच्यावर टच करा फक्त. त्याच्यानंतर मग बेल बटन येते, असं बेलचं चिन्ह घंटीचं, त्याच्यावर क्लिक करा आणि तिथे सर्वात वरती जाऊन ऑल लिहून येते ए डबल एल, तर त्याच्यावर क्लिक करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तेव्हा तुम्हाला ते पटकन दिसून येईल. शॉर्ट्सवर तसं येत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही ते टाका. आणि शॉर्ट्ससुद्धा टाकते, तर चॅनल नक्की पाहत जा. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघत चला, कमेंट कमेंट करा. तर अशा प्रकारे आता आपलं चॅनल मस्तपैकी ग्रो होत आहे, असंच होऊ द्या. आणि एक दिवस नक्की आपल्या चॅनलमधून आपल्याला त्याचा काही फायदा झाला तर ते सुद्धा मी नक्की टाकेल आणि किती काय तर मी ते स्पष्ट सांगेल. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि सोबतच व्हिडिओ लाईक करावं लागेल. चॅनल सबस्क्राईब करून माझं चॅनल जेव्हा हे होईल तेव्हा तर मी सगळं तुम्हाला दाखवेलच. म्हणजे मी माझ्या घरी डेलीमध्ये कशी असते तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण आपलं चॅनलच ते आहे. आणि मी माझी डेली लाईफ दाखवते, मला दुसऱ्यांचं कोणाचं तेवढं काही नाही, मी कोणाच्या याच्यामध्ये घुसत नाही. मला बस मला माझं दाखवायचं आहे. आवडेल तर बघा. तुम्हाला आणखी काही पाहायला आवडेल, जसं स्वयंपाकाचं वगैरे, स्वयंपाक वगैरे करताना किंवा स्वयंपाक वगैरे तुम्हाला काही एखादी नवीन काही रेसिपी वगैरे, तर ते सुद्धा मी नक्की शेअर करेल. कारण माझ्या याच्यावर ब्लॉगिंग सोबत रेसिपी सोबत ट्रॅव्हलिंग मी हे सग सगळेच टाकते. असंच आपलं चॅनल आहे. ब्युटी टिप्स मी फारशा देत नाही, कारण की मी स्वतः जास्त काही म्हणजे मला खूप साधं राहणं आवडतं, त्याच्यामुळे मी ते ब्युटी टिप्समध्ये पडणार नाही, मला ते कळत नाही. आणि मला जेव्हा वाटते जेव्हा ज्याच्यामध्ये जे गोष्ट मलाच कळत नाही ते मी तुम्हाला कशी सांगणार आहे, तर त्याच्यामुळे हां, पण मी रेसिपी छान बनवते, त्याच्यामुळे तुम्ही रेसिपी मला विचारू शकता. ट्रॅव्हलिंग करते तर कुठे काय ते विचारू शकता. आमच्याकडे महाकाली माता आहे तर तिथलंसुद्धा तुम्हाला ब्लॉग बघायचे असेल तर ते सुद्धा सांगा, मी ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. आमच्याकडे काय प्रसिद्ध आहे ते सुद्धा सांगा, मी ते सुद्धा दाखवेल. आणि आपलं डेली ते तर दाखवतच आहे. तुम्ही बघत असेल की मी जास्त, मला असं वाटतं साधंच छान वाटतं, साधी राहणी मला फार आवडतं साधं राहायला, म्हणजे सादगीमध्ये सुंदरता आहे असं मला वाटतं. तर कोणाकोणाला वाटतं तर नक्की सांगा कमेंट करून. हां, जिथे आपल्याला जायचं आहे तिथे छानच जायचं. मी अशी म्हणत नाही की घरी जशी राहते मी तशी मी बाहेरसुद्धा जाते, नाही. बाहेर जाताना काही मी वेगळीच राहते.